झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूजच्या दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील दहा ठळक घडामोडी. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे गल्ला माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार. चौथीत शिकणाऱ्या मुलीची केली स्वतःच्या बापानेच हत्या. आंबी पोलीस ठाण्यात गुन्हा झाला नोंद. हॉटेल भाग्यश्रीवर पुन्हा हाणामारी. हे सर्व प्रकार सूडबुद्धीतून व बदनामीच्या उद्देशाने घडवून आणला जात असल्याचे नागेश मंडळे यांनी सांगितले व आपण याबाबत पोलिसात तक्रार दिल्याचेही त्यांनी सांगितले. बेंबळी पोलीस ठाण्याअंतर्गत म्हाळंगी येथे शेतीच्या वादातून महिलेला गंभीर मारहाण केली. पीडितेच्या फिर्यादीवरून बेंबळी पोलीस ठाणे येथे दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार अट्रॉसिटीचा गुन्हा झाला दाखल. एके एकेकाळी उस्मानाबाद, धाराशिव शहरात बाळगोपाळ व वृद्ध व सर्वच नागरिकांसाठी सुसज्ज असलेल्या जिजामाता उद्यान व समता कॉलनी येथील संभाजी उद्यानची दुर्गंधी व घाणीच्या विळख्यात झाली भर. जिजामाता उद्यान बनलाय जुगाराचा व मद्यपीचा अड्डा. उद्यानाच्या नावाचीही केला जातोय घोर अपमान. बेंबळी पोलीस ठाण्याअंतर्गत पंचगव्हाण येथे जबरी चोरी. एक ते सव्वा लाखाचा ऐवज चोरल्याची प्राथमिक माहिती. पोलीस ठाणे बेंबळी येथे तक्रार दाखल. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी खगोलशास्त्रज्ञ व दोन्ही सभागृहातील दिवंगत आमदारांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांनी घेतला मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडून घेतला मुख्य सचिव पदाचा पदभार. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एक्कावन्न लाख रुपयाच्या विविध विषयावरील पूरक पुरवणी मागण्या केल्या विधिमंडळात सादर. मुलाला जिल्हा परिषदेने कनिष्ठ अभियंता पदावर नियुक्ती देण्यासाठी अपंग असलेल्या पासष्ट वर्षीय वृद्ध पित्याचे जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद धाराशिव येथे उपोषण सुरू.
मुंबई विधानभवनावर हिंदीच्या सक्तीच्या विरोधात महाविकास आघाडीची जोरदार घोषणाबाजी देत केली मोठी निदर्शने. या होत्या उस्मानाबाद, धाराशिव व इतर परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी आपण झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.